Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आठ वाजले, मी जस्ट उठली आहे. रात्री बराच उशीर झाला होता, बारा वाजून गेले होते. बहीण मेवण्याशी आम्ही गप्पा मारत होतो. छोट्या बहिणीच्या घरी आहे मी. लास्ट व्हिडिओत तर तुम्हाला दाखवलं. तर आता तिच्या तिन्ही सासूबाई अयोध्येला गेल्या आहे. किती छान. मलासुद्धा अयोध्येला जाण्याची खूप इच्छा आहे. बघू कधीतरी योग जुळून येतील. तर चला आता मी उठले. प्रशांतजी सातच्या आधी रेडी होऊन ते खाली गेले, बहुतेक गप्पा मारताय, आवाज येतोय. मी थर्ड फ्लोअरला आहे वरती बेडरूममध्ये. तर आता मी पण आंघोळ वगैरे करून तयार होते. मग बघू पुढे काय करू ते मी तुमच्याशी शेअर करेलच. बाहेर पाऊस पडतोय थोडा थोडा आणि इतकी मस्त विंडोतनं थंड हवा येत होती. विंडोच्या समोर मस्तपैकी मी गाढ झोपली होती. तर चला आता फ्रेश होते, रेडी होते आणि मग बघू काय करू ते. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मी तयार झालेली आहे आणि ते राख सावडायला जातात गावाकडे, परंतु ते खूप सकाळी सकाळी जातात, I think आठला. मला माहीत नाही आता आजींचं राख सावडण्याचा कार्यक्रम झाला आहे की काय. आता मी प्रतीकच्या रूममध्ये आले, त्याला उठवलं, तो आता गेला आहे फ्रेश व्हायला, रेडी व्हायला. प्रशांतजींना कॉल करते, जर तो कार्यक्रम झाला नसेल कोणाला तरी फोन वगैरे करून माहिती करून घेते आणि जाईल बरं राख सावडायच्या कार्यक्रमाला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हा ब्लू कलरचा ब्लू कलरची कुर्ती आणि ब्लू कलरचीच लेगिन आहे आणि व्हाईट कलरची ओढणी वेअर केली आहे आणि आपलं रे रेग्युलर स्किन केअर केलं आहे, बाकी तयार अशी काही झाली नाही आहे. ज्वाला मातेचं मंदिर आहे, माझ्या बहिणीचे आणि त्यांच्या कुलदेवा कुलदेवी आहे. तर आम्ही दर्शनाला आलो आता. हे बघा, छोट्या बहिणीच्या आणि त्यांच्या कुलदेवी मातेचं दर्शन करून आता दुसरी जी छोटी बहीण आहे सीमा, आरूची मम्मी, आरोहीला तर तुम्ही सगळे ओळखता. आरोहीची मम्मी माझ्या पाठची आहे. तिच्या घरी आम्ही चाललेलो आहोत. प्रशांतजी आहेत माझ्याबरोबर. प्रतीक अजून रेडी नव्हता झाला. आमच्या दोघांचाही ब्रेकफास्ट झालाय.
गुड मॉर्निंग सर्वांना.
ही जी बिल्डिंग आहे श्री गणेश नक्षत्र, इथे राहते माझी बहीण. आली मी सीमाताईंच्या घरी, पण सीमाताई खाली गेल्या आहे मैत्रिणीकडे. आणि या बघा,
हाय गाईज.
तुला सगळ्यांनी किती मिस केलं माहिती आहे का? सगळे बोलले आरू स्वरा नाही तर आता मजा नाही येत म्हणे बघायला, माहिती आहे? सगळ्यांनी मिस केलं तुम्हाला दोघींना.
हा का?
तुम्ही पण मिस केलं असेल ना?
केला ना.
<laughs> स्विमिंग पूल वगैरे. <laughs> काय चाललं मग तुझं?
काहीच नाही.
स्कूल कधी ओपन होणार आहे?
पंधरा जूनला ओपन होणार होती, पण तेव्हा रविवार आहे ना, मग सोमवारला सोळा जून.
हां, सोळा जूनला का? अच्छा, मग तुझे क्लासेस वगैरे नाही ना आता? तुझी मम्मीच टीचर आहे म्हटल्यावर काय क्लास?
नाही, फक्त म्युझिकचा क्लास
म्युझिक क्लासला जाते ना तू? कुठे असतो तो क्लास?
नाशिकला.
हो का? किती ते किती?
पाच ते सहा पण जाऊ शकतो, सहा ते सात पण जाऊ शकतो, नाही तर पाच ते सात पण जाऊ शकतो.
आठवड्यात ना किती दिवस असतो?
दोन दिवस.
अगं बाई, मॅडम तर एकदम भारी दिसताय. अगं ही साडी खूप छान दिसते. मागे पण मी तुला नोटीस केलं.
हो का?
इवन मी ह्या साडीवरचे फोटो पण पाहिले. ते ब्लू कलरचं ब्लाऊज, तू तर ऑलरेडी खूप गोरी आहे आणि त्या ब्लाऊजने तुझं, अगं सिरियसली ना, असा रंग अजून हे करतो.
हो का? हां.
कुणी आपल्याला कॉम्प्लिमेंट केलं ना, हॅपीली एक्सेप्ट करायचं ma'am.
हां. Okay, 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 okay.
काय झालं नंतर खालचं?
हां, तर मी तुझे
नाही, आता तूच एवढी गोरी असताना तू मला म्हणते तू गोरी दिसते, त्याच्यामुळे मग मी थोडं.
हे पा, तिला कोणी बोललं का तू गोरी आहे, म्हणते लगेच काय गुड्डी ताई, काय बिला ताई.
हां बघ ना, एक्सेप्टच करत नाही. आता तुझी मम्मी माझ्यापेक्षा गोरी आहे बरं का ॲक्च्युली, पण ती कधी हो
हा ना. नाही, तुम्ही गोरे आहे.
काय झालं खालचं?
का? तुझे एक्झाम झाले का कधी?
हो. चार तारखेला शेवटचं आहे परत.
हो का? कसे झाले पेपर?
चांगले.
हो ना. हा बघा, हा आरोहीचा मोठा दादा आहे जय दादा. नाव किती छान आहे आमच्या जयचं. तुझ्या फ्रेंड?
तसं ॲक्च्युअली नाव प्रसन्न आहे, पण मग पहिल्यापासून नाव जय होतं.
अरे वा, प्रसन्न पण नाव किती छान आहे बघ ना. पण मला जय नाव खूप आवडतं, खूप छान आहे जय.
हो, प्रसन्न मोरे.
परमेश्वर करो तुला प्रत्येक गोष्टीत तुझा जय हो, विजय मिळो.
Thank you.
<laughs> कर मग तुझ्या फ्रेंडला फोन कर. हं? इथे आलं की माझ्या नुसता फेऱ्या चालू असता इकडून तिकडे, परंतु आता मी मोठ्या बहिणीच्या घरी चाललोय. शारदाला घेणार आहे पहिले. गावाकडे अशी पद्धत असते, ज्या घरी अशी घटना घडते, कुणाला देवाज्ञा होते बुवा, कुणाचा मृत्यू होतो, तर जी जवळची नातेवाईक असतात ती जेवण घेऊन जातात. भाजी पोळी, भाजी भाकरी. आजकाल तर पूर्ण स्वयंपाक न्यायला लागले. पूर्वी अशा पाच पोळ्या आणि थोडीशी भाजी नेली जायची. तर आता शारदाने आता मोठ्या बहिणीच्या घरी जायचं, बराच तिने स्वयंपाक केलेला आहे, तर तिला तो घेऊन जायचा आहे. आणि आता समजा मी लांबची आहे, मी तर काही माझ्या घरून जेवण नाही बनवू शकत, तर मग पद्धत आहे आता जिकडच्या तिकडच्या पद्धती असतात. तर मग मी चहा पावडर आणि साखर घेऊन जायची अशी पद्धत आहे. तर आता आम्ही शारदाला तिच्या घरून घेऊ आणि मी एखाद्या किराणा दुकानातनं साखर वगैरे घेते आणि आम्ही जाणार आहोत मोठ्या बहिणीच्या घरी, अक्काच्या घरी. दारावर जाणं म्हणतात त्याला. हो, कोण?
बाया, माझी बाया.
हो का?
मासर होते का सर?
हो का?
फिरायला गेले.
हा, म्हणजे मी यांना असं कधीतरी बघितल्याचं दिसतं, कळत आहे मला त्यांचा चेहरा हा.
मोठी जाऊन ओळखत मी.
शारदाला घेऊन मी अक्काच्या घरी जाऊन आलो. मी चहा साखर नेली आणि शारदाने भाजी आणि पोळ्या. तिथून आल्यानंतर मी परत सीमा, माझ्यापेक्षा छोटी बहीण, आरोहीची मम्मी, तिच्या घरी आले. तर तिच्या घरी येताना लिफ्टमध्ये ह्या ताई भेटल्या होत्या. मग त्या आल्या माझ्या बहिणीच्या घरी आणि तिला विचारत होत्या ह्या कोण आहे. मग बहिणीने सांगितलं आई आणि मोठी बहीण आहे. तर मी इथे आलेली होती, इथे थांबणार होती म्हणून आई पण बिचारी इथे येऊन लागली, कारण की आईला माझ्याबरोबर टाईम स्पेंड करता यावा म्हणून. इवन मलाही आईबरोबर टाईम स्पेंड करता येईल. माझं इकडे जरा काम होतं त्याच्यामुळे मी इथे थांबली. तर ह्या ताईंशी आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या, आईने बऱ्याच जुन्या ओळखी वगैरे काढल्या, त्यांच्या सासऱ्यांना आई ओळखत होती असं. गाईज, इथे आम्ही गवारच्या शेंगा निवडत आहोत. आई बिचारी हाताने निवडते, मी कात्रीने निवडते.
मी कात्रीने का बरं निवडते माहिती का मम्मा? पदर घ्या, पदर घ्या, पदर घ्या मावशी.
कात्रीने का बरं
कात्रीने निवडते कारण गवारच्या शेंगा निवडल्या की माझ्या ह्या गावठी ज्या शेंगा असतात ना त्या निवडल्या की माझ्या हातांची खाज होते, म्हणून मी म्हणून मी हा हाताने खा नाही निवडत त्या.
खाजी नाही, सगळ्या खाजच येते या सांगायला.
मला माहिती आहे त्या दशा काढायला पाहिजे, पण मी नाही निवडत. मोठ्या बहिणीच्या इथे दारावर जाऊन आल्यानंतर शारदाला परत तिच्या घरी सोडलं आणि मी परत सीमाताईंच्या घरी आले आणि आई पण आली बिचारी मी इथे असल्यामुळे माझ्याशी गप्पा मारायला. आमचं लंच आज इथे आहे. सुषमाला मी आता हां बाय the way सांगायचंच राहिलं, बबला अक्काच्या ज्या सासूबाई होत्या त्या सुषमाच्या माझ्या ह्या बहिणीच्या फुई सासू लागतात सख्या. तर मग दुःख यांना पण आहे. तर तिला म्हटलं साधी भाजी पोळीच कर. तर ती आता स्वयंपाक करते आणि आम्ही मायलेकी गवारच्या शेंगा आवडतो. इथे फ्लावर कोथिंबीर पण ठेवली आहे. भाऊजी जाऊन आत्ता मार्केटमधनं भाज्या घेऊन आले.
आणि आणि मी आंघोळीला चालली.
आणि हे बघा इकडे ये. आणि आरुताईंनी अजून आंघोळ केली नाही आहे, तर आता ती I hope की लवकर जाऊन आंघोळ वगैरे करून फ्रेश.
चालली आंघोळीला लगेच.
हो जा जा. साधं सिंपल मस्त जेवण आहे. दोडक्याची पातळ भाजी, गावठी गवारच्या शेंगा, नागलीचा पापड आणि डाळ असं मस्त सात्विक जेवण आम्ही जेवणार आहोत.
मी गिलके खातोय, मला बिलकुल नाही आवडत गिलके, दोडके, टिंडे.
<laughs> मी तुला मावशी काय सांगते, टेस्ट करून बघ, नाही आवडली तर मी खाईल तुझी उष्टी, गिलके नाही येते.
मला माहिती आहे मला नाही आवडणार, तरी मी ट्राय टेस्ट करतो.
ठीक आहे, मला टेस्ट करून सांग कशी.
बिलकुल नाही आवडत गाईज मला गिलके. मम्मी घेऊन जा.
अरे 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 <laughs> बदमाश. छान दिसतोय चष्मा, नंबरचा आहे का तुझा?
हम्म हम्म.
छान दिसतोय, छान दिसतोय.
मी ना डे नाईट करून घेतला म्हणजे कसं बाबा हम्म,
उन्हामध्ये काळा होतो का? चल येऊ. मम्मा इमोशनल होते मिलिंदसाठी. हा ना गाई, त्याला किती छान वाटलं असतं, आपली बहीण किती छान घरात राहायला आली, पण देवाने त्याला,
म्हटला होता अगं मला, तू नाही राहायला गेली का मी पहिले आठ दिवसाच्या घरी येऊन राहणार असं म्हटला होता.
हा ना देवाने ठेवलं नाही त्याला.
तो राहायला निघून गेला.
हा ना ग, काय करते, खरंच त्याला खूप आनंद झाला असता. ती बघा व्हाईट शर्ट मध्ये पुढे आरोही चालली ती आम्हाला टू व्हीलर चालवून दाखवते. आजकालचे लहान लहान मुलं टू व्हीलर चालवतात.
तीन महिने माझ्या नवऱ्याला शाळेत घेऊन गेली. शाळा शाळा चालू तोपर्यंत ते बसायचे, करायचे.
बघा ही आमची आरू आणि ही आता गाडी चालवते आहे. तिचा खूप हट्ट चालू होता मावशीला गाडी चालवताना.
मी सिन्नरला आल्यानंतर मी ज्या बहिणीच्या घरी असते, मम्मा माझ्यासाठी तिथे येते आणि माझ्याबरोबर टाइम स्पेंड करते. मला खूप छान वाटलं mamma, I love you. Last video तुम्ही बघितलं असेल तर त्यात प्रतीक बोललं होतं बघा, तीन दिवसाची पॅकिंग. परंतु आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो ते आमचं एक दिवसातच झालं आणि म्हणून मग आम्ही लगेच नेक्स्ट डे परत आलो आमच्या. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आम्ही आणि मी आम्ही पोचून गेलो ठाण्यामध्ये. एक पाच दहा मिनिटामध्ये आम्ही घरामध्ये पोचणार आहोत. आलो आम्ही सिन्नरवरनं. आता घरी जाऊन काय स्वयंपाक करायचा हे टेन्शन मला आलं आहे, जे की सगळ्या गृहिणींना सगळ्या महिलांना येतं I think, की स्वयंपाक काय करायचा. आता मी विचारते प्रतीकला काय स्वयंपाक करायचा.
आणि तो स्वयंपाक करेल. आणि खूप मला बॅक पेन झाली ह्या प्रवासात. आणि जाताना आम्ही खूप फास्ट गेलो होतो, पण येताना आम्हाला बरंच ट्रॅफिक लागलं. जाताना आपण किती तासात गेलो होतो?
दीड तास.
आम्ही जाताना दीड तासात गेलो होतो, येताना डायरेक्ट आम्हाला तीन तास लागले, कारण की आम्हाला बऱ्यापैकी ट्रॅफिक लागलं. आईचे, बहिणींचा, भावजाईचा सगळ्यांचे कॉल येऊन गेले, कुठपर्यंत पोहोचल्या, कुठपर्यंत पोहोचल्या. आणि आईला तर बिचारीला तीन तासात पोहोचले याचा आनंद होत होता. मी म्हटलं अगं मम्मा ट्रॅफिक लागलं नसतं तर आम्ही एक तासापूर्वीच पोहोचलो असतो, कारण समृद्धी महामार्ग सुरू झाल्यामुळे इझी झालं. आता ते कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच. चला चला आता बघते मी एखादा भाजीवाल्याचं जर शॉप दिसलं, भाजी वगैरे घेते. मला इथेच भाज्यांचा गाडा दिसून गेला, तर मी भाज्या घ्यायला उतरली. दोन चार भाज्या घेतल्या आहे मी, भेंडी, फ्लावर, भरीतसाठी वांगे आणि कारले. आता घरी जाऊन भेंडीची भाजी खायची प्रतीकला. आणि या बघा, या कैऱ्या ज्या आहे त्या आमच्या घरच्या शेतातल्या आहे. प्रशांतजींचे छोटे भाऊ म्हणजे माझे दीर आलेले होते नाशिकला, तर ते घेऊन आले होते ह्या कैऱ्या. आणि त्याचबरोबर कांदे देखील आणलेले आहे. तर खूप गोड लागतात पिकल्यानंतर हे आंबे होतात तेव्हा. बघू आता याचं मी काय करेल, तुमच्याशी मी नक्कीच शेअर करेल. हे बघा, मी अर्धा किलोच टमॅटो घेतले तिथून. आणि त्यानंतर मी तर जसं तुम्हाला सांगितलं आहे की मी वांगे आणि वांगं आणलं भरीतचं आणि कारलं आणले. प्रतीकला आवडते कारल्याची भाजी. आणि हे बघा, इथे मी भेंड्या चिरलेल्या आहे भाजी बनवण्यासाठी. फ्लावर देखील आणलेली आहे मी. आणि भेंडीच्या भाजीला जोडी पण मला काहीतरी करावंच लागेल. आणि हे बघा, या पोतडीमध्ये आहेत कांदे. जनरली माझ्याकडे पहिल्यापासून माझ्या घरात जे पण कांदे लसूण असतात ते माहेरचे असतात, परंतु चला लकीली आपण म्हणूया प्रशांतजींच्या घरून अंतापूरवरून हे कांदे आलेले आहे. सिन्नरवरून आल्यानंतर सगळ्यात पहिले तर मी हातपाय धुतले, फ्रेश झाली. प्रशांतजींची आणि माझी बॅग अनपॅक केली. जे पण कपडे नेले होते सगळे वॉश करायचे. मशीन लावलेलं आहे, मशीन झालेलं आहे ऑलरेडी. एकीकडे भेंडीची भाजी टाकली, एकीकडे मुगाच्या डाळीची खिचडी टाकली. आता ही खिचडी मागच्या गॅसवर शिफ्ट करते आणि पोळ्या करते. आणि मग कपडे पण वाळत घालायचे, जेवण पण करायचे. आणि असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.